मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियमाअंतर्गत शाळांमध्ये 25% जागांवर आतापर्यंत 3721 विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झाले आहेत. अजून 687 जागा रिक्त आहेत. त्यामुळे आता शिक्षण विभागाने चौथ्या फेरीत पालकांना प्रवेश घेण्यासाठी पुन्हा 9 जूनपर्यंत मुदतवाढ दिली आहे. जिल्ह्यात RTE पात्र 562 शाळांमध्ये RTE प्रवेशासाठी 4408 जागा होत्या. त्यामधून 4349 विद्यार्थ्यांची प्रवेशासाठी निवड करण्यात आली. यामध्ये 2795 विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झाले. उर्वरित जागांसाठी पहिल्या फेरीत 1425 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. मात्र त्यापैकी केवळ 472 विद्यार्थ्यांनीच प्रवेश घेतले. त्यानंतर दुसऱ्या फेरीत निवड केलेल्या 674 पैकी 323 विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केले. त्यानंतर तिसऱ्या फेरीसाठी निवड केलेल्या 184 जागांमधून 99 विद्यार्थ्यांनी आपले प्रवेश निश्चित केले. तर चौथ्या फेरीसाठी 62 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. मात्र त्यापैकी केवळ 472 विद्यार्थ्यांनीच प्रवेश घेतला. त्यानंतर दुसऱ्या फेरीत निवड केलेल्या 674 पैकी 323 विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केले. त्यानंतर तिसऱ्या फेरीसाठी निवड केलेल्या 184 जागांमधून 99 विद्यार्थ्यांनी आपले प्रवेश निश्चित केले. तर चौथ्या फेरीसाठी 62 विद्यार्थ्यांची निवड केली होती. त्यापैकी केवळ 32 विद्यार्थ्यांनीच आतापर्यंत आपले प्रवेश निश्चित केले. त्यानंतरही 687 जागा रिक्त आहेत. यंदा RTE मोफत प्रवेशासाठी 16,776 पालकांनी अर्ज केले होते. त्यानंतरही प्रवेश रिक्त राहत असल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.